जे थंबनेल बघून तुम्ही हा व्हिडिओ बघायला आले आहात ती घटना खरी आहे आणि ही घटना तमिळनाडू येथे एका पाणीपुरी विकणाऱ्या व्यक्तीसोबत झाली. तर चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करणं हे अगदी मोफत आहे आणि याचा फायदा असा की आपण जेव्हाही वेगवेगळे माहितीपूर्ण व्हिडिओज अपलोड करू, ते सर्वात पहिले तुमच्यापर्यंत येतील. तर चला, व्हिडिओ सुरू करूया. तर ही घटना आहे तमिळनाडू येथील एका पाणीपुरी विकणाऱ्या व्यक्तीची. तर झालं असं की एका तमिळनाडूमधील पाणीपुरी विकणाऱ्या व्यक्तीला एक GSTची नोटीस पाठवली जाते आणि त्या GSTवर लिहिलेलं की UPI payment through त्या पाणीपुरीवाल्याला 40 लाखांपेक्षा जास्त रुपयांचं ट्रान्झॅक्शन झालं आहे, म्हणजेच त्याला एवढे पैसे मिळालेत आणि त्यामुळे ही नोटीस पाठवण्यात आली. आणि मागच्या काही दिवसापासून ही जी नोटीस आहे ती सोशल मीडियाजवर विविध प्रकारच्या प्लॅटफॉर्मवर व्हायरल होत आहे आणि एक मीम्स तयार होत आहे की आता खरंच करिअर शिफ्ट करण्याची वेळ आली आहे का? कारण जर आपण बघितलं तर असे कित्येक ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थी आहेत ज्यांना 20 ते 25 हजार रुपये पगार पडतो आहे आणि या पाणीपुरी विकणाऱ्या सेलरला 40 लाख रुपयांची नोटीस आली. आणि यावरून तुम्ही अंदाज लावा की त्या पाणीपुरी विक्रेत्याची वार्षिक कमाई किती असेल. आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्ही काय चूज कराल, महिनाभर काम करून 20-25 हजार रुपये महिना पगार घेणे की स्वतःचा व्यवसाय करणं. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत.